नांदगाव - मनमाड रस्त्यावर हिरेनगर फाट्याजवळ एक्सक्यू यू व्ही व टी यू व्ही या दोन्ही वाहनांमध्ये समोरासमोर झालेल्या अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला असून चार जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे. हा अपघात इतका भीषण होता की या दोन्ही गाड्यांचा चक्काचूर झाला आहे. मयतांची ओळख अद्यापही पटली नाही. आशा शिवाजी देशमुख वय पंचावन्न राहणार मोहाडी, नारायण सुखदेव महाजन वय सत्तर राहणार पाचोरा, गजराबाई देशमुख वय साठ राहणार मोहाडी, विकास शिवाजी देशमुख वय पस्तीस राहणार मोहाडी हे जखमी आहेत. घटनेची माहिती कळताच पोलिसांनी घटनास्थळी पोहोचत स्थानिकांच्या मदतीने त्यांनी जखमींना तात्काळ शासकीय रुग्णालयात दाखल केले असून पुढील तपास पोलीस करीत आहेत. PrabandhBhumi Maharashtra न्यूज साठी ब्युरो टीम रिपोर्ट, महाराष्ट्र.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.